पुण्यातील बिबवेवाडीमध्ये राहणारी पल्लवी वीरभद्र काळे हिचे पतीसोबत भांडण झाल्यानं ती प्रियकर महेश राजेंद्र कुंभार याच्यासह 3 महिन्यांपासून समृद्धी, स्वरांजली या दोन मुली आणि मुलगा वेदांश यांना सोबत घेऊन नाशिकला लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. रविवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास संशयित राजेंद्र महेश कुंभार हा वेदांश याला पोळी खाऊ घालत असताना त्याने उलटी केली. याचा राग आल्यानं महेश कुंभार यानं वेदांशला झाडूने बेदम मारहाण केली. तसंच त्याचं डोकं गॅस सिलेंडरच्या टाकीवर आदळल्यानं तो बेशुद्ध झाला. तेव्हा सर्वांनी त्याला नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र येथील डॉक्टरांनी मुलाची प्रकृती गंभीर असल्यानं त्याला उपचारासाठी इतरत्र नेण्याचा सल्ला दिला. तेव्हा वेदांशला घेऊन सर्वजण पुण्यातील कमला नेहरू हॉस्पिटल येथे आले. मात्र येथील डॉक्टरांनी वेदांशला तपासून मृत घोषित केले. तपासादरम्यान वेदांशला मारहाणीत मृत्यू झाल्याचं स्पष्ट झाल्यानं प्रियकर संशयित महेश कुंभार याच्याविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुणे पोलिसांनी वेदांश याच्या मृतदेहाची तपासणी केली असता त्याच्या डोक्यावर, पाठीवर, मानेवर बेदम मारहाण केल्याच्या अनेक खुणा दिसून आल्या. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या प्रियकराने आपल्या प्रेयसीच्या अवघ्या 4 वर्षाच्या चिमुरड्याला बेदम मारहाण करून त्याची हत्या केल्यानं खळबळ उडाली आहे. पुढील तपासासाठी हा गुन्हा पंचवटी पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला असून पोलिसांनी संशयित प्रियकर महेश राजेंद्र कुंभार याला बेड्या ठोकल्या आहेत. गुड्डू शेख, Disha News, Nashik.